गेल्या पंचवीस वर्षांचा ग्राहक हिताचा अनुभव असलेले सिद्धी अर्थमूव्हर्स अँड कन्स्ट्रक्शन शेती आणि व्यवसाय क्षेत्रातील डेव्हलपिंग कामासाठी सर्व ओरिजिनल मॉडेलचे पोकलँड, जेसीबी, ब्रेकर आणि डंपर माफक दरात भाड्याने मिळतील. वृक्ष लागवड आणि पाणलोट कामासाठी विशेष सूट. आमचा पत्ता सुतार कॉम्प्लेक्स बस स्टँड समोर, विटा.
नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News आणि आता खानापूर घाटमाथ्यावरून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर.
खानापूरात भरवस्तीत बंगला फोडल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. बसस्थानक परिसरातील बंगला फोडून अज्ञात चोरट्यांनी पाच लाखांचा मुद्देमाल गायब केलाय. भरवस्तीत झालेल्या धाडसी चोरीमुळे नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घरफोडीनंतर श्वानपथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांना पोलिसांकडून पाचारण करण्यात आलंय. या प्रकरणी खानापूरच्या अरविंद डोंगरे यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली आहे. खानापूर येथील बसस्थानक परिसरात अरविंद भास्कर डोंगरे यांचा बंगला आहे. ते रात्री नेहमीप्रमाणे आपल्या बंगल्यातील वरच्या खोलीत झोपले होते, परंतु आज एकतीस रोजी मध्यरात्री घरातील सर्वजण झोपले असताना खालच्या खोलीच्या खिडकीचे कच उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. यावेळी लोखंडी तिजोरीतील ऐंशी हजार रुपयांच्या रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. ही घटना उघडकीस येताच मालक डोंगरे यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र पिसाळ व उपनिरीक्षक नानासाहेब सावंत यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली व घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी पोलिसांकडून श्वान पथक व फिंगरप्रिंट तज्ज्ञाला पाचारण करण्यात आले. एकंदरीतच खानापूर घाटमाथ्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून चोरीचे सत्र सुरू आहे. अशातच झालेल्या घरफोडीमुळे नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.